लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात आता घरवापसीवरून जोरदार घमासान सुरू झालाय. विजय वडेट्टीवारांनी सत्ता पक्षातले 40 आमदार घरवापसी करण्याचा दावा करत एकच खळबळ उडवून दिली आहे. तर अमोल मिटकरी यांनीही प्रतिदावा करत विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. बघूया त्याबद्दलचा एक Specialreport. घरवापसीवरून घमासान,
वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेनं वाहत आहे.
सत्ताधारी आणि विरोधकांचे दावे प्रतिदावे, कोण देणार कुणाला धक्का?
हे यांचे दोघांचे मिळून 40 आमदार घरवापसी होईल.
संपर्कात आहेत ते येणारच आहेत. त्यांना योग्य वेळेची वाट पाहायला आम्ही सांगितलेलं आहे.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलेला हा खळबळजनक दावा. वडेट्टीवारांचा हा दावा पाहता राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. महिन्याभरात राष्ट्रवादी शिवसेनेच्या 40 आमदारांची घरवापसी होईल असा दावा वडेट्टीवारांनी केला. सोडून गेलेल्यांना बोलायला जागा नाहीये, त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का लागलाय, त्यामुळे 40 आमदार परत येणार असल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
बोलायलाच जागा नाही यांच्यावर ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे. हे गेले तर आता परतीचा दौर तर संपला आहे, परत काही येऊ शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून 40 आमदार घरवापसी होईल.
तर संपर्कात आहे ते आमदार येणारच आहेत, आम्ही केवळ योग्य वेळेची वाट पाहत असल्याचं म्हणत शरद पवार गटाच्या जयंत पाटील यांनी वडेट्टीवारांच्या दाव्याला दुजोरा दिलाय.
की राजकारणात अशा गोष्टी बोलणंच योग्य नाही. संपर्कात आहेत ते येणारच आहेत. त्यांना योग्य वेळेची वाट पाहायला आम्ही सांगितलेलं आहे. आता मला आकडा विचारू नका.
तर दुसरीकडे वडेट्टीवारांच्या या दाव्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी वडेट्टीवारच स्वतः भाजपच्या वाटेवर असल्याचं ट्विट करत नवा बॉम्ब फोडलाय. ट्विटमध्ये मिटकरी यांनी काय म्हटलंय एक नजर टाकूया. दस्तूर खुद्द विजय वडेट्टीवारच भाजपच्या वाटेवर. मागल्या 5 वर्षात ज्या पद्धतीचं राजकारण राज्यानं पाहिलंय ते पाहता कोण नेता कधी फुटेल आणि कोण कधी घरवापसी करेल याचा अंदाज बांधणंही कठीण झालंय. त्यामुळे पुढल्या काळात असा काही भूकंप झालाच तर त्यात काही नवल वाटायला नको. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.